आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव निमित्ताने मराठा सेवा संघाचा जिल्हास्तरीय स्नेह मेळावा व गुणगौरव सोहळा येथील वृंदावन मंगल कार्यालयात उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष लिंबराज सूर्यवंशी हे प्रमुख पाहुणे म्हणून अनंतराव गायकवाड, जिल्हा अध्यक्ष इंजिनियर रोहन जाधव, दयानंद पाटील, गटशिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड, अर्चना पाटील, ज्योती ढगे, समाधान ताई माने, ज्योती पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा समाज संघ विद्यार्थी प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष उद्योजक उदय पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. गेल्या तीन वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेऊन त्यांना घडवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. यातील काही विद्यार्थी नोकरीला सुद्धा लागलेले आहेत, त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना उदय पाटील म्हणाले, समाजातील गोरगरीब घटकाला सोबत घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हाच उद्देश समोर ठेवून विद्यार्थी प्रतिष्ठानची स्थापना केली असून पुढील काळात कोणताही गरजू विद्यार्थी पैसे नाहीत म्हणून शिक्षणापासून वंचित राहणार नाही. यासाठी सर्व समाज बांधवांनी प्रयत्न केले पाहिजेत, तरच समाज प्रगतशील होईल, अन्यथा आपल्या भावी पिढ्या दिशाहीन होतील, असंही ते म्हणाले. मेळाव्याप्रसंगी मराठा सेवा संघाचे लातूर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते. तसेच महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा सचिव एम एम जाधव यांनी केलं. सूत्रसंचालन सतीश हाणेगावे तर आभार डी बी बरमते यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अनिल जाधव, अजय मोरे, विनोद सोनवणे, प्रमोद कदम, engineer Mohan Ghorpade, R K Nelwade, Anand Jadhav, Amar Patil, Pratap Hangarge, Sandeep Khamitkar, Tukaram Shinde आदींनी परिश्रम घेतले.